कोल्हापुरातल्या प्रत्येक निवडणुकीच्या आखाड्यात या दोन पैलवानांमध्ये नेहमीच प्रतिष्ठेचा सामना होतो. हा आखाडा कधी लोकसभा, कधी विधानसभा तर कधी सहकारी संस्थांमध्ये असतो, पण नेहमी चर्चेत येतो तो म्हणजे विधानसभेचा आखाडा. अर्थात आता इतकं सगळं मी सांगितलंय म्हणल्यावर तुम्हाला समजलं असेलच की मी कोल्हापूरबद्दल बोलालोय. चला तर मग TOD मराठीच्या या आखाडा विधानसभेच्या स्पेशल सिरीजमध्ये आज आपण दक्षिण कोल्हापूरच्या विधानसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहे. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. आमचं ठरलंय आता फक्त दक्षिण उरलंय असं म्हणत म्हणजेच 2019च्या विधानसभा निवडणुकीला अशी घोषणा देत 2014च्या निवडणुकीत झालेला दगाफटका आणि झालेल्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी bunty patil उर्फ satej patil यांनी पुतण्या ऋतुराज पाटलाला मैदानात उतरवलं. अमल महाडिकांचा पराभव केला. अमल महाडिक हे 2014ला दक्षिण कोल्हापूरचे आमदार होते, मात्र 2019ला त्यांना पराभव स्वीकारावा लागला. थोडक्यात आता इथला इतिहास सांगायचा झाला तर 2009ला इथून satej patil आमदार झाले होते. 2014ला त्यांच्यासोबत दगा झाल्याचं ते म्हणतात. विधानसभेला मदत करू असा शब्द महाडिकांनी पाळला नाही आणि त्यांना आमदारकी गमवावी लागली असं सांगितलं जातं. 2014ला अमल महाडिक आमदार झाले आणि त्यानंतर खरी बदल्याची गोष्ट सुरू झाली. bunty patil विधान परिषदेवर गेले आणि आप्पा महाडिक यांना विधान परिषदेची आमदारकी गमवावी लागली. नंतर महाडिकांनी खासदारकी गमावली आणि 2019ला अमल महाडिक यांनी देखील आपली आमदारकी गमावली. बदल्यापासून म्हणजेच बदला घेण्याच्या भावनेतून सुरू झालेल्या प्रवासाला कधीच शेवट नसतो. आता हे सगळं असं आहे. आता 2024ला पुन्हा एकदा दक्षिण कोल्हापूरमधून 2019च्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी महाडिक कुटुंबानं शड्डू ठोकलाय. मागे सगळ्या झालेल्या निवडणुका पाहिल्या तर यंदाची निवडणूक जरा जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. याचं कारण म्हणजे एवढ्या वर्षात म्हणजे 2022 पासून महाराष्ट्रातील राजकारणानं घेतलेली वेगवेगळी वळणं. महाविकास आघाडी स्थापन झाली आहे, महायुती स्थापन झाली आहे. महाराष्ट्रात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी जरी लढत असली तरी कोल्हापुरात मात्र पाटील विरुद्ध महाडिक अशी लढत नेहमी होते आणि ती प्रतिष्ठेची होते. मध्यंतरी देखील श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखाना निवडणुकीवेळी पाटील आणि महाडिक गटामध्ये झालेले आरोप प्रत्यारोप आणि बिंदू चौकात झालेला मोठा राडा देखील चांगला चर्चेत आला होता. तेव्हाच कोल्हापूर दक्षिणमध्ये पाटील विरुद्ध महाडिक हीच लढत होणार हे फिक्स होतं. असं असलं तरी यंदा पाटलांना जास्त मेहनत घ्यावी लागणार असल्याचं चित्र दिसतंय. याचं कारण ठरतंय ते म्हणजे काँग्रेसचे उमेदवार अर्थात खासदारकीला उभे राहिलेले म्हणजेच काँग्रेसकडून उभे राहिलेले छत्रपती शाहू महाराज यांना दक्षिणमधून मिळालेलं लीड.
कारण गेल्या 5 वर्षात विधानसभेला मिळालेलं मताधिक्य कायम ठेवण्यामध्ये आमदार ऋतुराज पाटील आणि काँग्रेसचे नेते आमदार satej patil अपयशी ठरल्याचं लोकसभा निवडणुकीच्या निकालातून स्पष्ट झालंय. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार श्रीमंत शाहू छत्रपती यांना दक्षिणमधून मोठं मताधिक्य अपेक्षित होतं, पण महाराजांना दक्षिणमधून फक्त 6579 इतकी आघाडी मिळाली आहे. त्यामुळे हे घटलेलं मताधिक्य पाहता दक्षिणमध्ये भाजप म्हणजेच महाडिक गटानं काँग्रेसचे आमदार satej patil अप्रत्यक्षपणे शह दिला असून आगामी विधानसभा निवडणुकीत काटाजोड लढतीची संकेत आहेत. या सगळ्यामुळे यंदा काय होतंय ते पाहावं लागणार आहे. दुसरीकडं शिवाय महाडिकांची पुढची पिढी देखील राजकारणात येऊ घालण्याचे संकेत दिसतात. krish mahadik जे सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहेत, ते उत्तर कोल्हापूरमधून निवडणूक लढवतील अशी चर्चा सुरू आहे. त्यांना तिकडून आमदारकीची उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे उत्तर कोल्हापूरसह स्वतःचा बालेकिल्ला अर्थात दक्षिण कोल्हापूर राखणं यंदा बंटी पाटलांसाठी आव्हान असणार आहे. की मग अमल महाडिक यांच्याऐवजी krish mahadik हेच ऋतुराज पाटील यांच्या विरोधात उभे राहतील. उत्तर कोल्हापूरमधून krish mahadik आणि दक्षिण कोल्हापूरमधून अमल महाडिक असे दोघे पण उमेदवारी करतील काय? आणि समजा दक्षिण कोल्हापूरमधून ऋतुराज पाटील विरुद्ध krish mahadik अशी लढत झाली तर मग कोणाचं पारडं जड आहे? शिवाय दक्षिण कोल्हापूर पुतण्याकडे म्हणजे आपल्याकडे राखणं बंटी पाटलांना जमणार आहे का? की मग अमल महाडिकांकडे आमदारकी खेचून आणण्यात dhananjay mahadik यशस्वी होतील? मग या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर नक्कीच करा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy TOD मराठीला आठवणीनं सबस्क्राईब करा.